लहानांना मोठ्यांना सगळ्यांना काही ना काहीतरी खायला लागते, तशीच आजची रेसिपी आहे. आता थोडेसे बदाम परतून घेतल्यानंतर त्यावर 1.5 चम्मच साखर टाकली आणि पाव चम्मच तूप टाकून छान असं परतून घ्यायचं. साखर कॅरमल झाली पाहिजे, त्यासोबत बदामी भाजतील. त्यानंतर वरून तीळ फिरवायचे. आता तीळ टाकल्यानंतर अजून थोडा वेळ होऊ द्यायचं, म्हणजे तीळही चटकेल. हे पहा, आता थोडं गरम असताना हे एकमेकाला चिटकतील, पण थंड झाल्यानंतर खूपच मस्त कुरकुरीत अशी ही बदाम बनून तयार होईल. आवडतील की नाही सगळ्यांनाच, लहानांपासून मोठ्यांपर्यंत अशी ही बदाम. तर कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. ताटात कितीही भाज्या असू द्या, पण साईडला लोणचं, चटण्या, कोशिंबिरी, घोळाणे आलेच. तर आज बनणार आहे मेथीचा घोळाणा माझ्या आवडीचा. त्यासाठी मेथी स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतली. त्यामध्ये बारीक चिरलेले टमाटे, कांदे, लसूण, हिरवी मिरची टाकून घेतली. त्यामध्ये असेल तर शेव टाका, नसेल तर नाही टाकली तरी चालेल. चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, चाट मसाला आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेतला. जेवढा बनवायला सोपा आहे की नाही, चवीला तेवढाच हा एक नंबर लागतो. छान असं मिक्स केलं. आता मिक्स केल्यानंतर वेळ न घालवता लगेच खायला घ्या, म्हणजे शेवही नरम पडणार नाही. कसा वाटला मेथीचा घोळाना? तुम्हाला माहीत आहे का, याशिवाय झटपट काही होऊ शकत नाही, तेही माझ्या आवडीचं. त्यासाठी मिरच्या, लिंब स्वच्छ धुवून पुसून एकदम बारीक असे कट करून घेतले. त्यानंतर मसाल्यामध्ये सोप, मोहरी आणि जिरं छान भाजून घ्यायचं आणि खलबत्त्यामध्ये याला रगडून घ्यायचं. आता तोपर्यंत तेल गरम होण्यासाठीही ठेवून द्यायचं आहे. आता बाउलमध्ये कापलेल्या मिरच्या, लिंब, त्यामध्ये चवीनुसार मीठ, कश्मीरी लाल तिखट, हळद आणि थोडा गरम मसाला टाकला. आता वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आणि छान हे मिक्स करायचं. जर तुम्हाला असं आवडत असेल ना तर लगेच खायला घ्या, असं सुद्धा हे खूप भारी लागते. पण त्यामध्ये मी जे गरम करून थंड केलं तेल, ते तेल त्यामध्ये टाकायचं. तेल गरम करत असताना त्यामध्ये 2 लवंगसुद्धा टाकल्या, त्यामुळे वास हे खूप छान येते आणि लोणचंसुद्धा खूप जास्त वेळ टिकते. हे पहा, अशा पद्धतीने खूपच झटपट असं हे लोणचं तयार झालेलं आहे. लगेच तुम्ही खायला घेऊ शकता. बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला विसरू नका. या दुधाची वाट मी खूप आतुरतेने पाहत होते. फायनली आज दूध मिळालंच. तर हे आहे चिकाचं दूध. आज बनणार आहे खरवतची वडी. तर त्यासाठी कुकरच्या भांड्यामध्ये दूध टाकून घेतलं, त्यामध्ये गोडीनुसार साखर किंवा गूळ टाकून घ्या. वेलची आणि जायफळची पावडर टाकायची. आता साखर विरघळेपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 20 मिनिटापर्यंत वाफून घ्यायचं. कुकरमध्ये करत असाल तर एक शिट्टी होऊ द्या, एका शिट्टीमध्ये तयारच होते. तर या ठिकाणी हे तयार झालेलं आहे. आता खरवतची वडी बनवण्यासाठी गाय जनल्यानंतर, गाय किंवा म्हैस जनल्यानंतर दूध हे पहिल्या किंवा दुसऱ्या हितातलं असलं पाहिजे, म्हणजे दुसऱ्या वेळेचं असलं पाहिजे. जर जास्त दिवस दुधाला झाले तर ही खरवतची वडी बनणार नाही. तर या ठिकाणचं हे दूध दुसऱ्या वेळेचं आहे. तर खूपच मस्त अशी ही खरवतची वडी जमलेली आहे आणि याशिवाय पौष्टिक काही असूच शकत नाही. चवीला म्हणसाल तर एक नंबर लागते. बनवायची पद्धत कशी वाटली तुम्हाला माहीत आहे का? मिक्सरच्या भांड्यामध्ये जर 1 कप बेसन टाकून घेतलं, त्यामध्ये 2 चमचे साखर टाकायची, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चमच लिंबू सत्व, लाल मिरच्या आणि अद्रक खिसून घालायचं. 2 चमचे तेल टाकायचं.
आणि अर्धा कप सुरुवातीला पाणी टाकून फिरून घ्यायचं. त्यानंतर अर्धा कप पाणी अजून टाकायचं आणि अजून एकदा फिरून घ्यायचं. अशा पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे. ताटाला तेल लावून घ्यायचं. अर्धा चमच बॅटरमध्ये सोडा टाकायचा, एक घोट पाणी टाकायचं आणि फिरून घ्यायचं. फिरवल्यानंतर अशा पद्धतीचं बॅटर झालेलं असलं पाहिजे. तयार ताटामध्ये टाकायचं आणि 10 मिनटं फुल गॅसवर वाफवून घ्यायचं. 10 मिनिटामध्ये तयारच होते. हे पहा, छान असं तयार झालेलं आहे. तडका देण्यासाठी तेलामध्ये जिरं, मोहरी कडकडल्यानंतर चवीनुसार मीठ, कढीपत्ता आणि पाणी टाकून घेतलं. पाण्याला उकळी आल्यानंतर 2 चमचे साखर टाकली आणि चिमूटभर लिंबूसत्व टाकून तयार पाणी ढोकळ्यावर फिरवायचं. वरून कोथिंबिरी फिरवली आणि कट करून घेतले. तर आतमध्ये जाळी पहा किती मस्त अशी आलेली आहे आणि वरून उरलेलं पाणीसुद्धा फिरवलं. हे पहा, खूपच मस्त हलका फुलका जाळीदार असा हा ढोकळा तयार झालेला आहे. पण मला जमला की नाही कमेंट्स करायला मात्र विसरू नका.
जेव्हा मला भाजीपोळीचा कंटाळा येते ना तेव्हा मी ही रेसिपी बनवते. 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, 2 चमचे रवा टाकून घ्यायचा. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, शिमला मिरची, मेथी, जेवढ्या घरात भाज्या असतील ना तेवढ्या टाकून घ्या. चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, थोडं जिरं टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीचं बॅटर बनवायचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी खायचा सोडा टाकायचा, गरगर फिरून घ्यायचं. बॅटर तयार. तव्यावर थोडंसं तेल टाकलं, 2 पळी बॅटर टाकून घेतलं आणि हाताने जेवढं पातळ होईल ना तेवढं पातळ हे पसरवायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता त्यावर वरून तेल लावायचं आहे आणि थोडं सुकल्यानंतर उलटून घ्यायचं. उलटपुलट करून दोन्ही बाजूनी मस्त असं भाजून घ्यायचं आहे की नाही. भाजी पोळीपेक्षा खूपच मस्त झटपट चविष्ट अशी रेसिपी. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि त्यासोबत हे घट्ट दही खूपच मस्त लागते, असंही खाल्लं तरी छानच लागते. तर जेव्हा भाजी पोळीचा कंटाळा आला ना तेव्हा ही रेसिपी जरूर बनवा. पुढची रेसिपी तेवढीच मस्त आहे. जेव्हा मी पुऱ्या बनवते ना तेव्हा पुऱ्यासोबत ही भाजी माझी सगळ्यात आवडतीची आहे. तर आलू थोडेसे उकडून घ्यायचे, थोडंसं मीठ टाकून. त्यानंतर धने, जिरं, वेलची, मिरे, सोप सगळं वाटून घ्यायचं. हे पहा, इथपर्यंत वाटल्यानंतर त्यामध्ये एक गाठी सोललेला लसण, अद्रक, लाल तिखट, हळद हे सगळं असं वाटून घ्यायचं. वाटण तयार आहे. तेलामध्ये जिरं, मोहरी, तेजपान कडकडल्यानंतर वाटलेलं वाटण टाकायचं. चवीनुसार मीठ, गरम मसाला, हळद, कस्तुरी मेथी, थोडंसं लाल तिखट, आमचूर पावडर, धनाजिरा पावडर टाकायचं. छान हे परतून घ्यायचं. आता परतल्यानंतर जे उकडलेले बटाटे होते ते त्यामध्ये घालायचे आहेत. छान असं मिक्स करायचं आहे. हे पहा, तर या ठिकाणी छान असं मिक्स झाल्यानंतर बारीक गॅसवर एक वाफ काढून घ्यायची. तर वाफ आल्यानंतर ही भाजी या ठिकाणी तयारच झालेली आहे. आणि पुऱ्यासोबत इतकी मस्त अशी ही भाजी लागते. तुम्ही एकदा बनवली ना तर बार बार ही भाजी बनवसाल, माझी गॅरंटी. कशा वाटल्या रेसिप्या कमेंट.